इधर बाळा. का हो अण्णा?
नमस्कार हो.
नमस्कार.
आपलं गाव कुठलं?
आपलं गाव कोळा आहे, कोंबडवाडी, पण मी राहायला आहे सावळजला.
तालुका कुठला येतोय?
तालुका आम्हाला तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर येतोय. मी राहायला आहे तासगाव तालुक्यात मेंढ्या चरवायसाठी.
बरं, ही ही बकरा कोणाचा आहे?
हे आपला जागी.
काय नाव बकऱ्याचं, मालकाचं नाव काय?
माझं नाव सुनील सोपान सरगर.
हां.
बकऱ्याचं नाव राजा आहे.
बरं, हे कुठल्या वंशाचा बकरा आहे?
हे मोदीचा नातू आहे.
मोदीचा.
हा.
ह्या ह्याच्या वडिलाचं नाव काय?
त्याच्या वडिलाचं नाव केराप्पा शिंद्याजवळ एक बकरा होता.
हां हां हां.
त्याच्या बकऱ्याचा यो.
मग ते केरापा शिंदे झाला, दोन तीन महिने झालं वारलाय बकरा.
हा, एक्सपायर झाला.
एक्सपायर झाला त्या बकऱ्याचं हे कोकरं म्हणजे बो मोदी बकऱ्याचा नातू.
हा, त्याचं पिल्लो आहे. नातू, हा.
बर, कोकराला कसा निघालाय?
एक नंबर निघाला की.
एक नंबर निघालाय.
त्या लावरी त्याच्याच आहेत.
हे सगळ्या.
बाबा ही बाबा ही बघ पिल्ली त्याचीच आहेत.
हां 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 हां. बर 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 बर. आता मेंढ्या किती घरी आहे तुमच्या?
आपल्या घरी चाळीस मेंढ्या आहेत मोठ्या, वीस शेळ्या आहेत.
हां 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 हां. वीस शेळ्या आहे त्या.
हा.
आणि बकरा कुठे चॅम्पियन झालाय का?
नाही नाही, आपण नंबरालाच अजून उभा केला नाही कधीच.
आज आणलाय.
नाही, आणला आहे पण आपण नंबराला उभा करत नाही.
बर बर बर. नंबराला बसण्याची शक्यता आहे.
नाही ना, हाय, परंतु आपण कसं आहे, आपल्या नंबरालाही आपण कसं आहे, त्यात जरा काय तर काय तर विषय असतो म्हणून आपण नंबराला उभाच केला नाही.
हां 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 हां.
आपल्याला फक्त पिल्ले आणि पैदासाठी आपण ठेवलेला आहे.
बर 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 बर. म्हणजे मोदी बकऱ्याचा हे नातू मग त्या वंशाळमधला आहे.
नातो आहे. त्या वंशाळमधला.
मग आता तुमच्याजवळ ह्या वंशाळाचे किती मेंढ्या आहेत त्या?
त्याची आता वीस पिल्ले झाली की सतरा माझ्या राखले आणि तीन नर आहेत आता.
बर बर. आपल्याला नाव सांगा बघू.
सुनील सोपान सरगर.
हं. बर, सरगर पाहुण्याने आपली मेंढी धनगर लक्ष्मी या चॅनलवरती थोडक्यात माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. राम राम.
राम राम.